लगाना टिकली काळी काळी हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी न जारी खरो खरो केद काई जपाय रात उजागरी घरी निंदबी लागे नि वेग चुपगली म तार लारनी मारो साज आखी न तो जा दे करी दे करी दे खनखनन पैजण चांदी चा बंद खनखनन बागड्यांचा हिरवा पिवळा रंग लावून के सात गजर पांढरा नि शुभ्र दिसते इतके सुंदर कोणी होईल दंग <laughs> काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती बोलली हो भेटाना नदीच्या काठीशी होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी बोलली हो भेटाना नदीच्या